केंद्रातील मोदी सरकारने जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल धुळ्यात भाजपातर्फे जल्लोष करत एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. आमदार अनुप अग्रवाल यांच्या नेतृत्वात हा जल्लोष करण्यात आला. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनगणनेचा निर्णय घेतलाय. हा निर्णय सर्व समाज घटकांना न्याय ठरणार असल्याने आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदींचे अभिनंदन करतो आणि जनहिताच्या या निर्णयाबद्दल जल्लोष करीत असल्याचे आमदार अनुप अग्रवाल म्हणाले. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर प्रदीप करपे, जयश्री अहिराव, प्रतिभा चौधरी, अल्फा अग्रवाल, कल्याणी अंपळकर, डॉक्टर सुशील महाजन, ओम खंडेलवाल, विजय पाच्छापूरकर, हिरामण गवळी, ॲडव्होकेट किशोर जाधव, सागर चौधरी, संजय बोरशे, हर्षकुमार रेलन, नागसेन बोरसे, आकाश परदेशी, नरेश चौधरी, अमोल मासुळे, संतोष खताळ, सागर चौधरी, कमलाकर पाटील, बबनराव चौधरी, राजेश पवार, दगडू बागुल, भगवान देवरे, प्रशांत बागुल, रजनीश निंबाळकर, शरद चौधरी, अमोल मराठे, पप्पू ढापसे, किशोर चौधरी, पंकज धात्रक, राजेंद्र खंडेलवाल, बंटी धात्रक, पवन जाजू, बन्सी जाधव, सुहास अंपळकर, राजेश शहा, मुन्ना शितोळे, श्याम पाटील, तुषार भागवत, किसन जाधव, अनिल थोरात, यशवंत येवलेकर यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
व सर्व भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो ऐतिहासिक निर्णय घेतला, जातनिहाय जनगणना, याचं स्वागत या निमित्ताने आज या ठिकाणी Dhule महानगरातर्फे जल्लोषाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. Congress सरकारने इतके वर्ष राज्य केले, परंतु दरवेळेला लोकांची दिशाभूल केली, जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, परंतु आजपर्यंत त्यांनी कधी जातनिहाय जनगणना केली नाही आणि फुकट वाव आणणे आणि आता फुकटाचं श्रेय घेणे हेच Congress सरकारचं राजकारण आहे. ज्यांनी डिक्लेअर केलं त्याचा विषयच नाही, परंतु आम्ही मागणी केली म्हणून फुकटाचं श्रेय घेणं. स्वतःच्या राज्यात स्वतःच्या काळात कधीच हा निर्णय घेऊ शकले नाही. 1910मध्ये मनमोहन सिंग सरकारने हा निर्णय घेतला होता. तब्बल 500 कोटीच्या जवळपास त्याच्यासाठी खर्चही केला, समितीही नेमली, परंतु 2011मध्ये पी चिदंबरम यांनी संसदमध्येच सांगितलं का जनगणना जातीनिहाय गणना करणं हे चुकीचं होईल आणि तो निर्णय पुढं कधी हे करूच शकले नाही. परंतु 2021मध्ये अमित शाह साहेबांनी सांगितलं होतं का आम्ही जातीनिहाय जनगणना करणार आहोत, त्याला कटिबद्ध आहोत. परंतु त्या काळात करोना आला, कोविड महामारीमुळं तो विषय पेंडिंग पडला. परंतु आता मोदी साहेबांनी तो निर्णय घेऊन संपूर्ण भारताला एक ऊर्जा, चेतना आणि सर्वांच्या मनात खुशी निर्माण केली आहे. त्याबद्दल भारतीय जनता पार्टी Dhule महानगरतर्फे हा जल्लोषाचा कार्यक्रम घेण्यात आला आणि तमाम धुळेकरांतर्फे मी मोदी साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो. जय श्रीराम.